नमस्ते भाऊ, नगरी नगरीच्या मागच्या एपिसोडमध्ये आपण कतारमधल्या दोहाचे दिवसाचे ट्रिप केली, म्हणजे दिवसाची राईड केली, डे राईड. आता आपण ह्या भागामध्ये कतारची म्हणजेच दोहाची नाईट राईड करणार आहे. आणि नाईट राईडचे जे व्हिडिओ आहे एक नंबर आहे, तुम्ही शेवटपर्यंत बघा, तुम्हाला doha फिरल्याचा आनंद मिळेल. दोहामधल्या रेक्सॉस या फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये आम्ही थांबलेलो होतो आणि तिथले टुरिस्ट गाईड आम्हाला दोहाची आता नाईट राईड करायला घेऊन जाणार होते. त्यांनीच डे राईड आपल्याला केली होती आणि आता या रेक्सॉसमधून आपण चाललेलो आहे दोहाची नाईट राईड करायला. आता हे जे ठिकाण आहे त्याचे नाव तर माझ्या लक्षात नाही बरं का, पण तुम्ही बघण्याचा आनंद घ्या. आता ही वेळ जी आहे ना साधारण तुम्हाला सांगतो साडेसहा सातशे आहे. त्याच वेळेस लाईट किती प्रखर आहे बघा. आता हे त्याच्यानंतर पुढच्या रोडला आहे आपण. कोपऱ्यातलं पिवळं बिल्डिंग बघा, पिवळी बिल्डिंग म्हणजे पिवळी लाईट आहे त्याच्यावर. एकदम संध्याकाळी फिरताना लय भारी वाटतं तिथं. मी जास्ती काही तुम्हाला सांगू शकणार नाही, कारण ते काय आपण तिथं एकदाच गेलेलो आहे असं सारखं सारखं. आता ही लाईटीचं आहे ना, स्ट्रीट लाईट बघा, दिवसा ते फक्त झाडासारखं दिसतं आणि हे ना पानाचा आकार आहे त्याला. आता ही एक एक नंबर बिल्डिंग आहे आणि हे जे दिसतंय ना तुम्हाला तसंच्या तसं आहे, म्हणजे असं काही नाही याच्यामध्ये आपण फिल्टर लावलं आहे असं केलं तसं काही नाही, जसं आहे तसं तुम्हाला दिसतंय. आणि इतकंच तिथं सगळा प्रकाश आहे जबरदस्त, एक नंबर. फक्त तिथं दिवसाचं लय अवघड आहे, कारण दिवसाचं तापमान असतं पन्नासच्या घरात आणि ते काय आपल्याला सहन होत नाही. आणि संध्याकाळचं म्हणजे रात्रीचं तापमान पण तिथं साधारण अडोतीस वगैरे असतं, सदोतीस अडोतीस. म्हणजे बाहेर पडलं का तुम्हाला गरम हवाच आहे, दुसरं काहीच नाही. बसमध्ये ए सी होती, त्याची ए सी होता, त्याच्यामुळं काय ते जाणवत नव्हतं. हॉटेलमध्ये ए सी, त्याच्यामुळं बाहेर बसच्या दारातून बाहेर पडलं तरी गरम. हे बघा एकदम म्हणजे इथं सिग्नलला गाडी थांबलेली, कुणी सिग्नल तोडत नाही, नीट बघा. आता समोरून काही एक इकडं तिकडं कुणी जात नाही, काय नाही, पण तरी पण सिग्नल कुणी तोडत नाही. अरे वा, क्या बात आहे. बघा हे एवढंच म्हणायचं आहे मला की तिथं जायच्या आधी तुम्ही हा व्हिडिओ बघा आणि ज्यांना जायचं असेल त्यांच्यासाठी त्यांना हा व्हिडिओ शेअर करा. त्याच्यासाठी आधी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, nagarinagari. हे बघा ते गाड्या बघा कशा एका रांगेत चाललेल्या आहेत. आपल्याकडे चालतात का अशा? अजिबात नाही. अब ही एक आता उजव्या हाताची बिल्डिंग बघा, एकदम एक नंबर आहे. काय राव तिथं म्हणजे ना आर्किटेक्चर एकदम भारी, सगळं प्रकार एकदम एक नंबर. रस्ते बघा केवढाले तिथले. पण एकच आहे की तिथं म्हणजे थांबायची जागा नाही कुठं, सरळ निघायचं आपलं गपचूप. गाड्या एका साईडला पार्क केलेल्या आहेत, कसं आधीमध्ये कुठं नाही आहे.
हे बघा, भारी आहे का नाही? गाड्या कशा सगळ्या एका रांगेत चालल्यात. मी तुम्हाला ज्यादा बोर करत नाही, तुम्ही फक्त आनंद घ्या नाईट राईडचा. बॅकग्राऊंडला थोडं म्युझिक चालतो तुम्हाला जरा एंटरटेनिंगला, कारण काय मला जास्ती माहीत नाही. मी आपलं बसमध्ये बसून फक्त बघत होतो काय कोणती बिल्डिंग किती उंच आहे काय आहे, त्याच्यातच आनंद घेत होतो. ते सांगत होते पण मला ते सांगण्यामध्ये पण काय वाटाना, कारण काय कळत काय नव्हतं. फक्त जेवढं डोळ्यांनी बघता येत होतं तेवढं मी बघत होतो आणि सगळं असं भारी भारी वाटत होतं. तुम्ही पण त्याचा आनंद घ्या आणि जे काय साईडला इकडं तिकडं दिसतेत बिल्डिंग ते बघा, कारण आता कदाचित तुम्ही कधी गेले तर हे तुमच्या लक्षात येईल की अरे आपण हे नगरी नगरीला बघितलेलं आहे बरं का. म्हणजे हे तुम्हाला आठवलं पाहिजे, एवढंच आपलं दृष्टिकोन हे व्हिडिओ लावायचा याच्यावर. बाकी मग सगळं बेस्ट आहे, काही विषय नाही. तिथं कसला दंगा नाही, धोपा नाही, काय नाही काय नाही काय नाही. बॅनर दिसणार नाही तुम्हाला रस्त्याने ह्याचे त्याचे लावलेले, नाही तर आज आहे याचा वाढदिवस उद्या त्याचा वाढदिवस, असे बॅनर तिथं नाही. तिथं जाहिरातीचे बॅनर आहे पण ते त्याच्या जागा फिक्स आहेत, त्याच्याशिवाय इतर कुठं तुम्हाला बॅनर दिसणार नाही. ही बिल्डिंग बघा ना काय आहे ते, एक नंबर क्लास आहे, क्लास एकदम भारी. मला खात्री आहे तुम्ही हे बघताना आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करताना. आता हे बघा हे स्ट्रीटला तुम्हाला मगाशी सांगत होतो मी ते, हो ते आलं परत ते. आम्ही त्या रोडनी आहे ना इतक्या वेळा गेलो की ते ठिकाणं परत परत यायचे आम आम्हाला बरं, पण प बघायला परत परत मजा यायची. काय भारी दिसतंय ते उजव्या डाव्या हाताची बिल्डिंग बघा ना, पिवळी, वा एकदम एक नंबर, भारी वाटायचं सगळं बघताना. आम्ही आपलं बघत बघत चाललो होतो. तुम्हाला कधी जायचं असेल तर doha ला जा आणि हे बघा, फक्त ते उन्हाळा बघा भाऊ, तिथं काय उन्हाळाच असतो, तो काय आपल्याला सहन होत नाही. हे ड्रायव्हर आहे ती, ही अरेबी भाषा यांना दुसरं काय समजत नव्हतं. म्हणजे मी त्यांच्याशी बोलायचा प्रयत्न केला पण ते ह्या ह्या करत होते नुसतं, मला काहीच कळेना, त्यांना काय कळेना मी काय म्हणतो ते. हा बघा ही लाईट, स्ट्रीट लाईट बघ कशी स्ट्रीट लाईट, ते खजुराच्या झाडाचे पान आहेत ना त्या टाईपच्या फांद्याचं ते स्ट्रीट लाईटचं त्यांनी डिझाईन केलेलं आहे, एकदम भारी. मला तर लय आवडलं होते. हे बघा, काय भारी वाटतं बघा ना ते, म्हणजे एखाद्या पिक्चरचं शूटिंग पण इथे शूटिंग पण दिसत नाही, म्हणजे कुठल्या पिक्चरमध्ये तुम्हाला हे दिसलेलं नसेल बहुतेक, परवानगी आहे का नाही माहीत नाही, पण मला तर काही दिसलं नाही तिथं काय असं, किंवा या गाईडनी पण आम्हाला काय सांगितलं नाही इथं याचं पिक्चरचं शूटिंग झालं आणि त्या पिक्चरचं शूटिंग झालं. नाही तर आपल्याकडे काय होतं, गाईड बसले ना, गाईड काय करतो, हा बघा ही बिल्डिंग आहे ना तिथं मैंने प्यार कियाचं शूटिंग झालं, हा बघा ही बिल्डिंग आहे ना तिथं जो जीता वही सिकंदरचं शूटिंग झालं, आणि इथं आहे ना इथं सलमान खानने उडी मारली, आणि हे हेच आपल्याला सांगत असेल, त्याची माहिती ते काय बाकी सांगत नाही. आता हे माहिती सांगत होते पण ती माहिती जर मी तुम्हाला सांगायला लागलो तर हे पुरायचं नाही आपल्याला, आणि मग हे सोळा सतरा मिनटं आहेत ना, हे लय दोन घंट्याला चालत नाही, त्याच्यामुळे मी सांगत नाही. तुम्हाला लय वाटलं तुम्ही आपलं गुगलला बघा, गुगलला सगळी माहिती तुम्हाला मिळेल. त्याच्यामुळे इथं आपण सांगण्यात वेळ घालण्यात काय अर्थ नाही आहे की नाही. इथं फक्त तुम्ही ह्या बिल्डिंगी बघायचं काम करा, एकदम भारी आहे. आणि रात्रीचं doha काय भारी दिसतं ते बघा. असे रस्ते कधी पाहिले का आपण? म्हणजे मी तर नाही पाहिले. म्हणजे मी त्यांचं कौतुक करतो असं नाही बरं का, म्हणजे तिथं पण बहुत म्हणजे हे आहे काय म्हणजे ते नाव ठेवायचं सगळं बरोबर, आपण पण चांगलं ते घ्यायचं असं माझं म्हणणं आहे नाही का. नाव ठेवायला म्हणजे काय आहे तिथं, तिथं दुसरं काही नाही, तिथं तुम्हाला फिरता येत नाही. म्हणजे कसं उन्हाळ्यामुळं, उन्हामुळं ऊन लय डेंजर आहे तिथं. चला हळूहळू तुम्ही बघत राहा, मी पण हळूहळू जरासं थोडा वेळ असं विश्रांती घेतो, कारण कंटिन्यू बोलणं मला पण शक्य नाही ना. तर तुम्ही हे बघा, इथलं चौक बघा, काय भारी दिसतं सगळं ते बघा. काय प्रकाश आहे निळा राव, मला आवडता प्रकाश, निळा प्रकाश लय भारी. जवळजवळ सगळ्या बिल्डिंगांना आहे तिथं लाईटिंग केलेली असते बरं का, म्हणजे ती लाईटिंग परमनंट आहे, असं काही नाही काही स सणसूद आहे म्हणून लाईटिंग असं काही नाही, परमनंट लाईटिंग आहे. आता रात्रीला भारी दिसतं ती बघा, एकसारख्या सगळ्या गाड्या ठीक आहे. आमची गाडी तिला भारी होती. आता ही गाडीच्या पुढच्या काचेतून घेतलेलं शूटिंग आहे, तुम्ही विचार करा किती क्लिअर येतं आहे ते, म्हणजे काच गाडी किती स्वच्छ आहे. आता तुम्हाला एक गंमत दाखवतो बरं का, बघा आता. आता ह्या बघा, ही गाडीत बसलेलो आहे आणि वरती तुम्हाला आहे ना स्क्रीन दिसते, निळं स्क्रीन, आणि खालच्या ज्या गाड्या आहेत त्या स्क्रीनमध्ये दिसतात वरती. बघा तुम्ही नीट नीट ऑब्झर्व करा, खालून ज्या गाड्या चालल्या त्या वरती स्क्रीनमध्ये दिसतात. म्हणजे हे प्रत्येक गाडीत येते, म्हणजे आमच्या प्रत्येक गाडीत होतं. हो, ही बिल्डिंग मागाशी आता हिची जवळून बघू आपण, काय भारी दिसते राव, एकदम एक नंबर. ह्याच्या पलीकडची बिल्डिंग बघा, ते वरती जांभळी लाईन आहे त्याला, आहे का. इकडचा रोड रिकामा आहे, कारण हा रोड फक्त बससाठी, इकडं यांनी यायचं नाही, यांनी तिकडं जायचं नाही. कार त्या रोडनी, बस ह्या रोडनी, असं आहे ते गणित. तर केवढाले रोड आहेत ते.
आता इथं आलो आम्ही, ज्या हॉटेलमध्ये आम्हाला थांबवलं ना नंतर जेवायला, तिथं आलेलो आहे. आणि बस एवढंच होतं, जास्ती काय नव्हतं बरं का. पण मी तुम्हाला काय करतो आता, दोहातून मी जेव्हा निघलो ना आम्ही, म्हणजे याने कशाने आपल्या विमानाने, तर ते पण दाखवून. हे आमचं हॉटेल आहे, हॉटेलचं आहे हे, रात्रीचं नाही का असं दिसत होतं तिथं, एकदम भारी हॉटेल होतं रॅक्सस. चला तुम्हाला आता दोहाचं नाईट राईड पण करून दिली. अजून एक आहे, दोहातून निघालो आम्ही मुंबईला, तर तो जो सीन होता म्हणजे विमानातून मी जे काही शूटिंग घेतलं ते तुम्हाला दाखवायचं आहे, कारण ते पण एकदम बघण्यासारखं होतं.
इस उड़ान के बाद सेकेंड द्वारा आपको फ्री प्लेटफॉर्म की लिंक प्राप्त होगी। कृपया फॉर्म भरें और बेहतर बनने में हमारा साथ दें। धन्यवाद। Have your attention.
आणि सुदैवाने मला दोन्ही वेळेस आहे ना window seat मिळाली.
We are constantly working on safety and do not open the overhead bins until the seatbelt sign is switched off.
आणि window seat विमानातली एक वेगळं सुख असतं ते, म्हणजे आपल्याला दोन्ही वेळेस window seat मिळाली होती, त्याच्यामध्ये काय विषय नव्हता.
Please take care while opening the overhead bins as loose items may have moved during the flight.
पण ते हे मला विंडो सीट तुमच्यासाठी की मी तुम्हाला दाखवू शकतो बाबा हे.
Please allow guests seated in front of you to deplane first.
आता बघा हे विमान हळूहळू निघालेलं आहे.
Guests with wheelchair bookings are requested to remain seated at the moment. Our team will assist you promptly after other guests have
म्हणजे जेव्हा विमान पूर्ण उंच जाईल तेव्हा तुम्हाला कळेल की काय सीन आहे, एकदम भारी.
Please don't forget to collect reward points also supplied with our upgraded loyalty program, Find Letter. Visit our website airindia dot com or app to enroll now and start enjoying.
आता विमानाने टेक ऑफ घेतलेलं आहे आपल्या. आता बघा तुम्ही, बघा काय सीन आहे बघा. हे पूर्ण टेक ऑफ घेतलेलं आहे, विमान वर वर चाललं आहे. तिकडे चंद्र दिसतो कोपऱ्यात बघा तुम्हाला, एकदम मागं चंद्र पण दिसतोय. आणि ती लाईटिंग बघा ना, काय भारी दिसतं राव, खरंच ना. म्हणजे एकदम मला आनंद आहे की मी तुम्हाला हे दाखवू शकतोय सगळं, एकदम भारी, क्या बात आहे. बघा बघा बघा. त्याच्यामुळे जेव्हा जेव्हा तुम्ही विमानात बसता तेव्हा शक्यतो विंडो सीट मिळते का बघा, म्हणजे रात्र असो दिवस असो. हां, फक्त एवढंच की रात्रीचं आहे ना तुम्ही एखाद्या शहरावरून जायला पाहिजे, तेव्हा तुम्हाला खालची लाईटिंग दिसू शकते. ते पण त्या विमान वैमानिकाने म्हणजे पायलटने जर विमान खालून घेतलं जरासं तर. आता हे टेक ऑफ आहे म्हणून दिसतंय मला ते, थोडं अजून वर गेले की तुम्हाला पण चांगलं दिसेल. बरं, एकंदर तुम्हाला कसं काय वाटलं व्हिडिओ, चांगलं वाटतं का नाही कमेंट बॉक्समध्ये द्या. आता बघा हे सीन, वा, तुम्हाला कुठंच पाहायला मिळायचं इथलं दुसऱ्या चॅनलला, आपल्याकडं पाहायला मिळतं आहे नगरी नगरीवर. बघा तुम्ही, ते आपण नाही का विमान खालून जमिनीतून बघत होते, लुक लुक करतो ते, हे लाईट आहेत ते, आठवलं का तुम्हाला? हां, आता बघा खाली हे विमानवर आणि खालची लाईटिंग बघा किती भारी दिसते, एकदम एक नंबर. मला तर हे बघून इतका आनंद झाला तुम्हाला सांगतो, क्या बात आहे खरंच. आणि एक तर तिथं सगळे ते लाईटी जास्ती आहे आणि त्याच्यात मग हे विमानातून वरतून बघताना अजून मजा यायची, लय भारी.
भारी वाटलं एकदम खरंच. तुम्ही पण बघा.
हे कतारमध्ये आपण उतरतोय आता थोड्याच वेळात.
आणि हां, आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल, Nagari Nagari YouTube channel subscribe केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आता हा एपिसोड तर शेअर कराच, कारण हे अख्खं doha दर्शन आहे, म्हणजे कतारमधलं doha दर्शन आहे का नाही. <laughs> तर मला खात्री आहे तुम्ही हा एपिसोड शेअर करताल. आणि आपल्याला पंचवीस हजार कमी एक लाख व्हायला, तर तेवढं तुम्ही जरा सबस्क्रायबरचं बघा जरा, नाही का. हे बघा ते अजून थोडं थांबा बघा, आता पूर्ण वर गेल्यावर आता हे बघा खालचं बघा ती लाईट सगळी काय भारी दिसते ना, एकदम एक नंबर. <laughs> चला या वातवर चॅनल सबस्क्राईब करा, Nagari Nagari YouTube channel subscribe करा आणि आपले सबस्क्रायबर एक लाखाच्या वर न्या. चला परत भेटा Nagari Nagari YouTube channel.
Nagari Nagari YouTube channel share करा, सबस्क्राईब करा, डोकं खाजवा, घंटी वाजवा, लाईक करा, पुढं पाठवा, कधी बी बघा आपल्या हक्काचं चॅनल Nagari Nagari YouTube channel. पांढऱ्याचे पांढरे, काळ्याचे काळे करत राहणार kirandahale.